नमस्कार मंडळी, NamasteNanded या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत आम्ही आज दत्त जयंती निमित्त आज आलेलो आहोत सिडको येथील श्री स्वामी समर्थ या मंदिरामध्ये. तुम्ही बघू शकता की किती प्रचंड प्रमाणात आज गर्दी इथे आलेली आहे.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची.
आपण इथल्या स्वामी भक्तांना विचारणार आहोत की त्यांचा स्वामीबद्दलचा नेमका अनुभव आहे तरी कसा. चला तर मग.
श्री स्वामी समर्थ. मी रात्री मला झोप आली नाही 12 वाजेकोना, नंतर झोप लागली तर 3 3:30पर्यंत जाग आली आणि तेव्हा माझ्या मुलाचं नाव वेदांत वेदांत असं म्हणलं. मी म्हणलं माझ्या मुलाला, भैया आणि कोण बोलायले रे तुला, कुठं जायचं, मला कोण बोलवते मम्मी. मग मला नंतर झोपच लागली नाही, मला असं अंगाला काटे येऊ लागले मला.
बापरे.
अपार झाल्या पुण्याच्या राशी, सर्व ही तीर्थे घडली आम्हा आदि करुणी काशी.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची.
आमच्या ह्यांचं ऑपरेशन झालं होतं बायपासचं आणि आपलं 7 दिवस आपल्याला कसं असतं डिस्चार्ज देत नाहीत, पण स्वामी समर्थाच्या कृपाने 5 दिवसामध्ये डिस्चार्ज मिळाला.
प्रचंड स्वामी बळ पाठीशी.
काय सांगशील तुझा अनुभव?
श्री स्वामी समर्थ. माझं नाव शिवानी शिरसाट. स्वामीचे मला बरेच अनुभव आलेत, पण मी गेल्या जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत म्हणजे 12 गुरुचरित्राचे पारायण करत आहे घरी. तर 7वा पारायण चालू होतं माझं 7व्या महिन्यातलं. तर मी काही 3 ताटं असतात, महाराजांचं, पोथीचं आणि गुरुचरित्राचं. तर मग त्यामधलं महाराजांचं ताट होतं तिथं झाकून ठेवलेलं. मग मी अर्ध्या एक तासासाठी बाहेर गेले होते, मी काढलेलं नव्हतं ते. मग आल्यावरती पाहिलं तर महाराजांनी पूर्ण भात असं भात वरण कालून ठेवलेलं होतं, श्रीखंड खाल्लेलं होतं, त्याच्यात बोट उमटलेलं आहे.
नित्य आहे रे मना.
तुमचा अनुभव मला शेअर करा.
माझ्या मुलींना फक्त ते हॉस्पिटलला पैसे द्यायला सुरुवात केली, तिला खूप मोठा जॉब मिळाला.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
काय सांगाल आपल्या स्वामीबद्दल?
स्वामी हे जगाचे पालन करता आहेत, करता आणि करविता तेच आहेत. माझा अनुभव असा आहे की आम्ही गुरुचरित्र करत आहोत इथं 7 दिवसाचा, आज 7वा दिवस आहे. आज गुरुचरित्र पूर्ण झालं, पण 5व्या दिवशी आम्ही येताना गाडीवर माझे मिस्टर, माझी मुलगी आणि मी बसलोत आणि लहान्या मुलीला या सोडायला शाळेमध्ये जाऊ लागलो होतो. एकदम ती उतरली खाली आणि तिकडून गाडी आली समोर, म्हणजे तिचा ॲक्सिडेंट होणार होता, पण थोडक्यामध्ये ते स्वामी महाराजांनी टाळलं आणि तिला शाळेमध्ये सोडून आम्ही इकडं गुरु चरित्र वाचवण्यासाठी आलो.
भक्त प्रारब्ध घडवी ही माया.
माझं नाव महादेव स्वामी पसारकर.
काय सांगाल तुमचा अनुभव?
माझा अनुभव, मला जे अनुभव आलेत केंद्रामध्ये आणि माझं जे चांगलं केलं महाराजांना त्याचे अनुभव सांगतो.
2000 फेब्रुवारी 2011मध्ये मी लायब्ररीमध्ये जेवायला बसलो होतो. जेवत असताना मला एकचा टाईम होता, असं श्री दत्त आवाज आला. दत्त आवाज आल्यानं मग कल्पना केलो बा असं दत्त आवाज का आला. आवाज आल्यानं मग जेवण केलो आणि मग ते आवाज येण्याची आणि मग ज्या कल्पना मनात येण्याची की आपले प्राचार्य वारलेत, त्याच्या टेबलमध्ये काहीतरी सामान होतं, या लोकांनी फेकून दिलं, त्यात काही गेलं का म्हणून मी तिथं मला पाठवलं आणि मी मग एका काडीनं असं इचकायलो, त्याच्यात मला स्वामी समर्थ महाराजाचं श्रीयंत्र सापडलं, म्हणजे आपलं संरक्षण यंत्र सापडलं. फक्त मला श्री स्वामी समर्थ आहेत असं फक्त मला माहीत होतं, पण नक्की माहीत नव्हतं. मग ते यंत्र उचललं, डोक्याला लावलं, खिशात ठेवलं. त्याच्यावर 6 महिने गेले आणि मला 1.5 लाखाचा फायदा झाला. पण हे कशानं झाला हे कळालं नाही. त्याच्या बाद 3 महिन्यानं मला माझ्यावर केस झाली, माझी पगार बंद झाली. मला कोर्टात पेशा लावल्या होत्या रोज, तर मला 10 रुपये मिळत नव्हते. मग मी एका प्राध्यापकासोबत, एक प्राध्यापक बदलून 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 त्याच्यासोबत जात गेलो. मग एका प्राध्यापकासोबत मी जात असताना त्याच्या मुली घेऊन आम्ही चलो, तर एका मोटरसायकलवाल्यानं आम्हाला एवढी धडक दिली की आम्ही 20 मीटर आम्ही घासत गेलो. तर त्या प्राध्यापकाला आणि त्याच्या मुलीला जबरदस्त मार लागला आणि मला असं कोणतरी उचलून घेतल्यासारखं वाटलं आणि मी रोडच्या पलीकडं असं फेकल्या गेलो. मला काहीच झालं नाही, काहीच झालं नाही मला. मग मी त्या लेकराला उचललो, त्या सरला उचललो, रोडच्या बाहेर केलो. त्याच्या पाठीमागून लगेच 30 सेकंदात ही प्रक्रिया घडली की ते एक ट्रक आला, एक ट्रक आला आणि ते बाहेर निघून गेला. मग मी ते दवाखान्यात त्याला ॲडमिट केलो. मी कॉलेजला आलो. कॉलेजला आल्यानं परवीन आमीन कंठवार त्या कॉलेजमध्ये आले ते TC काढायला. तर मला बी माहीत नव्हतं की बुवा ते कोण आहे इथं. मग मी म्हणलं बुवा मी मरता मरता वाचलो, म्हणलं एवढं माझ्या संग अपघात झाला, माझा हे झाला, म्हणजे संकट आले तरी दूर व्हायलेत. ते म्हणे तुमच्याजवळ असं काय आहे? मी म्हणलं काय नाही बा, म्हणलं मला हे कार्ड सापडलं. म्हणलं मग त्यानं कार्ड बघलं. अहो म्हणले श्री स्वामी समर्थाचं कार्ड आहे म्हणले, याच्यामुळे तुम्ही वाचायले म्हणले आणि याच्यामुळे तुमचा फायदा झाला म्हणले. तुम्ही काय करा म्हणले, आता एप्रिल महिन्यामध्ये पारायण आहे म्हणले, तुम्ही पारायणाला या. तर म्हणलं बा किती खर्च येते? ते म्हणले 300 रुपये लागते, पोथी पाट माळ आणि सवळं. तर माझ्याजवळ 300 रुपये बी नव्हते. मग मी आलो केंद्रामध्ये, सायकल लावलो, दर्शन घेतलो महाराजाचं. मग दर्शन घेऊन थांबलो. मग इथं शिवमंदिरामध्ये एक महाराज होते, त्या महाराजाकडे सवळे भरपूर होते. मी विचारायला गेलो, महाराज मला सवळं द्या. म्हणले माझ्याजवळ सवळं नाही. मग तिथं माझा दीड मूड हे झाला. मग एक दुकानदार माझ्या ओळखीचा होता आमच्या कॉलेज पुढं, त्या दुकानदाराकडे गेलो. म्हणलं काका म्हणलं मला 100 रुपयाचं सवळं उधार द्या. नाही म्हणजे तुमच्या कॉलेजच्या लोकांना आमचे पैसे बुडवले, तुम्हाला देईना म्हणे उधार. पुन्हा वापस आलो, केंद्रामध्ये बसलो, 7:30 वाजले होते. सायकल लावून असं देवा महाराजाची विनंती केलो, महाराज मला पारायण करायचं पण मला आता होईन झालं. मग असं म्हणून मी नाराज होऊन मी घराकडे निघलो. मग असं सायकल चालवता चालवता एकदम माझा पायाला ठेस लागली आणि मी सायकल आणि मी पडलो. मी पडल्याबरोबर हे जे माझ्या पाकिट होतं माझ्या खिशातलं, ते पाकिट असं अंधारात पडलं. आता अंधारात पाकिट पडलं, आता ते माझ्या खिशात लॉटरीचं तिकीट होतं का ते खाली लॉटरीचं तिकीट होतं मला काही कल्पना नाही. मग पडल्यानं मी ते उचलले म्हणजे डायरी, आणि मग त्याच्याबरोबर ते लॉटरीचं तिकीट असं घडी केलेलं लॉटरीचं तिकीट सापडलं मला. मग मी ते घेतलं, त्याच्यावर 2-3 दिवसानंच निकाल लागायचा होता अगोदर. मग ते निकाल लागायचा, मग मग बघलो, मग हा डोक्याला लावलं. मग गेलो एका त्या दुकानात, म्हणलं काका बघावं म्हणलं लॉटरीचं तिकीट मला सापडलं म्हणलं, हे काय लागलं का? तर ते म्हणजे अहो तुम्हाला 350 रुपयाचं लॉटरीचं तिकीट लागलं.
मग 350 रुपयात लाटरीचे भाग माझ्या अंगावर काठी आलेत. मग 350 रुपयाचं तिकीट लागलं म्हणलं मी एवढा आनंद माझ्या मनात एवढा आनंद झाला, महाराज खरंच तुम्ही मला मनाभावातून पारायण करून घ्यायले. आलो इथं एक 100 रुपयाची पोती घेतलो, 100 रुपयाचा एका पाटीचा पाठ करून घेतलो, 100 रुपयाचं सवळं घेतलो, 10 रुपयाची माळ घेतलो, 20 रुपयाचा प्रसाद ते 350 रुपयामध्ये घेतलो. आता सुद्धा मला ते सवळं पाठ आहे. आज मला माझी पगार बिन चालू झाली.
सोडिती तया जया स्वामी घेती हाती.
3 वर्ष माझ्या पायाला पट्टी होती, 3 वर्ष. तर आता मग मी पुणे होती, तिला इथं आलो होतो. इथं आलं तर मग जेवल्या नाही, तिथं त्या पायरीवर असं मला नेऊन बसिलं, बसिल्यानं त्या पायरीवर बसले आणि दादा सांगायला तसं सांगू लागले 108 आरती करा महाराजाची. तर मी 108 आरती केलो, मला खूप चांगलं झालं, माझा पायच कमी झाला.
कमी झाला.
निशंक होई रे मना.
तू स्वामी समर्थांच्या मंदिरात येतोस, बरोबर आहे? तुला काय वाटतं इथे आल्यानंतर?
छान वाटते.
छान वाटतं. अजून?
समाधान मिळते.
समाधान मिळते. तुला काय वाटतं?
छान वाटते आणि समाधान मिळते.
काहीतरी शिकायला मिळतं की नाही नवीन?
ज्ञान.
तर मंडळी, आपले हे असे स्वामी महाराजांचे अनुभव आपल्या भाविकांनी सांगितलेले आहेत. तर तुमचा पण अनुभव काही असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि फॉलो करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.
शक्य हि शक्य करतील स्वामी.